हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? तर आहे ना मैत्रिणींनो, काल व्हिडिओ आलेला नाही आहे कारण का प्रवासात खूप थकल्यासारखं झालेलं होतं आणि मी आहे ना थोडंसं म्हणजे शॉपिंगला पण गेलेली होते. तर साड्या आणलेल्या आहेत, पण तुम्हाला दाखवायच्या अगोदरच बऱ्याचशा साड्या ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत. मुनिया पैठणी आलेल्या आहेत आपल्याकडे आणि प्रचंड आता गर्दीसुद्धा आहे ब्लाउजांची. बऱ्याच जणींचे ब्लाऊज पेंडिंग पडलेले आहेत. तर आज दिवसभर कस्टमर चालू होतं, कालही आले आले कस्टमर होते. तर त्याच्यातल्या बऱ्याचशा साड्या गेलेल्या आहेत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू कुठल्या साड्या आलेल्या आहेत. तर इथं बघा, ही बघा, ही आहे मुनिया पैठणी. तुम्ही पाहू शकता साडीला भरपूर असा ग्लेज आहे. तर ही साडी ना खोललेली, तर हिचा ब्लाऊज आपल्याकडे स्टिच करण्यासाठी आहे. तर अगदी फ्रेश असा हा एकदम फ्रेश कलर आहे हा. हे बघा पिंक कलर आहे. तर मी जो ब्लाऊज घातला आहे त्याच्यावरती अगदी परफेक्ट होतोय हा. तर ह्याच्यावरचा ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवते. म्हटलं चला तुमच्याबरोबर साडी पण शेअर करू आणि व्हिडिओ पण आलेला नव्हता. तर हा बघा, हा आहे ह्या साडीचा पदर, तर तुम्ही पाहू शकता. तर मस्त असा पदर आहे आणि साडीला ऑल ओव्हर डॉलर बुट्टा आहे बघा. शाईन भरपूर आहे, साडी अजिबात फुगणारी नाही आहे. तर हे बघा, ह्याच्या मिऱ्यासुद्धा अगदी चापून चुपून बसणार आहेत. तर ह्या आहे ना सहाचा कॅटलॉग होता, तर याच्यातल्या तीन साड्या ज्या आहेत त्या गेलेल्या आहेत. तर याचा ब्लाऊजचा पीस मी बाजूला केलेला आहे, तर तो ब्लाऊजचा पीस पण मी तुम्हाला दाखवते. तर कशी वाटली मैत्रिणींनो साडी? तर ही आहे ना ऑलरेडी म्हणजे पिको फॉलला द्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी इकडे फॉल वगैरे सगळं काढून ठेवलं आहे साडीचं. तर हे बघा, हा आहे सुंदर असा ब्लाऊजचा पीस. तर बघा हा हा ब्लाऊज आहे ना कुठल्याही साडीवरती होईल मैत्रिणींनो. तर मला कमेंट करा कोणाला जर का हव्या असतील ना ह्या साड्या, तर जे कलर शिल्लक राहिलेले आहेत ना मी तुम्हाला ते थोडेसे दाखव दाखवते. तर तुम्हाला मी एक एक करून आहे ना त्याचे कलर दाखवते. तर ही तर वेगळी आहे, पण हे बघा ह्याचे ना कलर जे शिल्लक राहिले ना ते बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर. तर हे बघा, हा आहे ब्ल्यू कलर. तर सेम साडी सेम ब्लाऊजचा पीस हे बघा. तर हा एक कलर आहे शिल्लक. त्याच्यानंतर हा बघा, हा बॉटल ग्रीन कलर आहे. साडीला अतिशय सुंदर अशी शाईन पण आहे आणि लेस पण, आणि हे बघा ऑल ओव्हर डॉलर बुट्टा आहे. खूप सुंदर अशा साड्या आहेत, क्वालिटी पण बेस्ट आहे. त्याच्यानंतर हा एक राहिलेला आहे. आणि बाकीचे जे होते ते कलर सोल्ड झालेले आहेत, पण कोणाला जर का पाहिजे असेल तर आपण परत एकदा स्टॉक बोलवूयाचा. हे बघा, तर हे बघा हा आहे वाईन कलर. तर वाईन कलरचा पदर बघा किती सुंदर आहे. साडीला शाईन तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर हे तीन कलर जे आहेत ते आपल्याकडे आत्ता सध्या शिल्लक आहेत.
तर चला, ह्या तीन साड्या तुम्ही बघितल्या. त्याच्यानंतर आहे ना मैत्रिणींनो, डेली यूजमध्ये आपण एक आणलेली आहे साडी. तर तिच्यामध्ये पण आठ कलर होते, त्याच्यातले बाकी गेलेले आहेत. तर बघा, सरोस्की डायमंड आहे. तर हे ना स्टोन आहेत मैत्रिणींनो, हे बघा तुम्ही पाहू शकता, अतिशय चमकणारे स्टोन आहे. आणि साडी अगदी एकदम सॉफ्ट साडी आहे, जॉर्जेटचा कपडा आहे. तर याच्यात पण भरपूर सारे कलर्स आहेत. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये हे तुम तुम्हाला कलर देईलच. तर कशी वाटते ही साडी? डेली यूजला बेस्ट साडी आहे, असं कुठं बाहेर मार्केटला वगैरे जाण्यासाठी. त्याच्यानंतर आता हे तर झालं आपलं घरचं. तुम्हाला मी एक साडी दाखवते कस्टमरची. तर ही बघा, ही आहे कलांजली पैठणी, कस्टमरची आहे ही. तर ही साडेपाच हजाराची आहे, येवल्याला घेतलेली त्यांनी. आणि ह्याच्यावरती ना सेल्फ असं काम केलेलं आहे बघा. तर इथे ना पॅरेट आहेत बघा, नाही मोराचं काम आहे बघा इथे, तुम्हाला दिसतंय. तर हे अतिशय सॉफ्ट साडी आहे. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे ना वर्क करायला दिलेला आहे त्यांनी, इथूनच आपल्याकडूनच कट करून नेला. तर ही साडी जी आहे ती आपण फॉल वगैरे लावून जी आहे ती तयार केलेली. तर साडीचा कलर आहे ना म्हणजे पिंक दिसतो कधी, डाळिंबी दिसतो कधी कधी, रेड पण दिसतोय हा, म्हणजे तीन टोनमध्ये आहे. मस्त साडी आहे ही. तर हिचा ब्लाऊज जो आला ना तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल मैत्रिणींनो. त्याच्यानंतर बघा त्यांचीच ही पण साडी आहे, कटवर्कमध्ये आहे. हे बघा, शाईन करते ना साडी खूप. तर ही पण साडी त्या मॅडमचीच आहे, दीपाली पाटील म्हणून. तर त्यांचे भरपूर सारे आपल्याकडे असतात कामं. आणि ही पण ब्रासोची साडी जी आहे ती, तर या सगळ्या साड्या त्यांनी येवल्याला घेतलेल्या आहेत. तर ही ब्रासो आहे डेली यूजमध्ये. तर कशा वाटल्या ह्या साड्या आणि आपल्याकडच्या पण नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता ना मी ब्लाऊज कट केलेले आहेत, हे बघा इथे तुम्ही बघू शकता. तर हे तीन ब्लाऊज कट केले, कारागिराची वाट बघितली तर कारागिराचं पोल्ट्री फार्म आहे, तर पोल्ट्री फार्मला ती गेली, तर त्याच्यामुळे मग ती काय आलीच नाही. म्हणजे तिला मी घरी देत असते आणि रात्रीचं तर त्यांचे मुलं येत नाहीत बिबट्याच्या भीतीमुळे, अजूनही बिबट्याची भीती काही गेलेली नाही. तर म्हटलं एक ब्लाऊज जो आहे तो मी आता स्टिच करणार आहे. स्टिच केल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा होतोय हे बघा. तर हा ब्लाऊज मी आता स्टिच करणार आहे. तर चला भेटणार आहोत आता तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या स्टिचिंग मी झाल्यानंतर दाखवाल. उद्या तुम्हाला तो ब्लाऊज जेव्हा वर्कवाला येईल ना तयार होऊन, तर मी तुम्हाला तो उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवील की ते येवल्याला पाठवलेलं आहे आपण वर्क करायला, जे कलांजली पैठणीवरचं ब्लाऊज आहे ते. तर तुम्हाला कसं वाटेल ते वर्क, आता ते बाहेरून येत आहे म्हटल्यावरती ते, आणि कारागीर पण त्याचे फिनिशिंगमध्येच असणार आहेत I think. म्हणजे आता मी तर काही येवल्याला कधी टाकलेलं नव्हतं आरी वर्क करायला, इथलंच करत होतो आपण, पण आता खास त्यांनी येवल्याला पाठवलेलं आहे आणि जेंट्स कारागीर आहेत. तर बघू आता ब्लाऊज आल्यानंतर. तर चला आता वेळ न घालवता आपण ना या ब्लाऊजची स्टिचिंग करून घेऊ. तर तुम्हाला मी त्याची स्टिचिंग झाली की तुम्हाला लगेच दाखवणार आहे कसा ब्लाऊज रेडी झालेला आहे. चला भेटूया ब्लाऊजच्या स्टिचिंगनंतर.
तर इथं बघा फायनली ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर लाँग स्लीव्ज होती आणि ह्याला आहे ना इकडे पफची स्लीव्ज होती प्रिन्सेस कटमध्ये आणि ही पायपिंग जी आहे ती आपण बनवलेली आहे. तर हे बघा पफची स्लीव्ज आहे आणि इथे बॅक साईड पण दाखवते मी तुम्हाला. तर बॅक साईडला एकदम म्हणजे जास्त छोटाही नाही जास्त मोठा पण नाही असा गळा आहे. तर ह्याला आहे ना मी प्रेस करेल नंतर. तर इथं बघा प्रेस केल्यानंतर हा बरोबर गळा असा सेट होणार आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो माझं काम हे असं असतं, ब्लाऊज जर का हातात घेतला ना तर तो पूर्ण केल्याशिवाय मी झोपत नाही, म्हणून तर काम जे आहे ते अगदी व्यवस्थित चालतं आहे. तर यांचेच अजून दोन ब्लाऊज बाकी आहेत आणि हे ब्लाऊज जे आहेत ते लग्नाचे आहेत. तर पायपिंग तुम्ही बघू शकता ह्या मशीनवरती ना खूप सुंदर अशी पायपिंग येते आणि हा जो टक्स आहे ना हा टक्स मारला ना तर पफ अगदी मस्त येतो उंचच्या उंच. तर तुम्ही ट्राय करून बघा किंवा कोणाला शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. साईड फिटिंग पण तुम्ही बघू शकता, मोंढ्याचे जॉईंट्स वगैरे अगदी एकसारखे आलेले आहेत फिटिंग. तर चला या नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. सगळ्यांना गुड नाईट. भेटणार आहोत उद्याच्या छान आणि मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.